ताज्या बातम्यां महान करियला सबस्क्राइब करा आणि बेल आइकॉन ला क्लिक करा कोथळी ग्रामपंचायतीत घरपट्टी पाणीपट्टी वसुलीत घोटाळा संजय नांदणी यांचा पत्रकार परिषदेत आरोप कोथळी ग्रामपंचायतीने महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत थकबाकीदारांना पन्नास टक्के सवलत द्यावी या मागणीसाठी तसेच ग्रामपंचायतीने घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये बनावट पावत्या देऊन घोटाळा झाला आहे याची सखोल चौकशी होऊन कारवाई करण्याबाबत गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात येणार आहे याबाबतचे निवेदन कोथळी ग्रामपंचायतीला देण्यात आलं आहे अशी माहिती पत्रकार परिषदेत शिरोळ तालुका विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष माजी उपसरपंच संजय नांदणी यांनी दिले याबाबतची निवेदनाची प्रत माहितीसाठी गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरूळ व जयसिंगपूर पोलीस ठाणे यांना देण्यात आली आहे यावेळी क्रांती समूहाचे नेते देवगुंडा पाटील दिलीप राजेंद्र नांदणे अशोक पुजारी सागर बोरगावे अशोक नांद्रे बबन माळी पोपट विभूते कुमार बोरगावे आदी पत्रकार उपस्थित होते महानकरीपसाठी सुभाष इंगळे कोथळी कोथळे ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत पंचायतराज अभियानाअंतर्गत घरपट्टी पाणीपट्टी पन्नास टक्के थक बाकीदारांना सवलत द्यावी असा जे आर काढला होता व त्या जे आराची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत ती योजना लागू करायची होती लाभवायची होती परंतु कोणत्या प्रकारची दमडी न देता गावातील नागरिकांना मिळकतदारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी ठराविक लोकांच्या उपस्थितीत हा था ठराव नाकारण्यात आलेला आहे त्यामुळं अन्यायग्रस्त झालेल्या किंवा थकबाकीदार असलेल्या मिळकतदारांच्यावर मोठा अन्याय झाला आहे थकबाकीदार थक हा थकबाकीदार का राहतो तर त्याच्यावर कुठला तर नैसर्गिक संकट आला असते नैसर्गिक संकटामुळं तो पिचलेला असतो त्याच्याकडे भरण्याची ऐकत नसते त्यामुळं त्यांना सवलत देण्याची ही शासनाचे नियम होते ज्याप्रमाणे शेतकरी कर्जमाफी करत असताना शेतकऱ्यांनाच कर्जमाफी थकीत शेतकऱ्यांनाच केले जाते कारण नैसर्गिक संकटामुळं किंवा पिकावर पडलेल्या रोगामुळे त्याचं नुकसान झालेलं असते त्यामुळे त्याला ते कर्ज भरता येत नाही म्हणताना थकबाकीदारांनाच सवलत दिलं जाते जर ग्रामपंचायतीची अशी भावना झाला असेल की छे थकबाकीदार जे वाढल आणि नेहमीत नेकारा अन्याय होईल तर ग्रामपंचायतीने तशा पद्धतीसोबत शेतकरी कर्जमाफी संदर्भातसुद्धा एक ठराव करावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो त्याचबरोबर ग्रामपंचायतीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुलीमध्ये घोटाळा झाला आहे आणि त्याची जिवंत उदाहरणं माझ्याकडे पावती सकट लोकं आणून दिले काही जणांना पावती दिल्या चार हजार रुपयाची त्यांच्या खात्यावर रक्कम आहे दीड हजार रुपये दोन हजार रुपये जमा काही जणांना पैसे घेतल्यात त्यांचे पावतीच दिले काही जणांनी ऑनलाईन पी पैसे पह, भरल्यात त्यांना पैसे प घरपट्टी पाणीपट्टीची पावती घर दिलत नाही आजही आमच्या काही लोकांना वारंवार मागणी वार करूनसुद्धा त्यांच्याकडे हे घरपट्टी आणि पाणीपट्टीची पावती जर दिलेला जात नसेल तर हा घोटाळा किती लोकांचा आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे की अनेक गरीब सामान्य लोक आहेत की जी लोकं पैसे दिल्यात घरपट्टीचे परंतु त्यांना त्या ठिकाणी ते पैसे घेतले तरी आज उद्या देतो पावती म्हणून मा पैसे पावती न दिल्यामुळं असे अनेक लोक माझ्याकडे दररोज तक्रारी घेऊन येतात आणि त्या तक्रारीचं निवारण जर ग्रामपंचायत ग्रामसेवक आणि पदाधिकाऱ्यांच्याकडे केलं तर चौकशी चालू आहे कशा पद्धतीची चौकशी चालू आहे वर्षानुवर्ष किती दिवस हा काचा सा अनागोंदी कारभार चालू आहे या सर्व कारभाराचा जाब विचारण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या आंदोलनाची भूमिका घेतल्या आम्हाला आंदोलन करायची हौच नाही आम्ही विकासात्मक काम करणारी माणसं आहेत गावच्या विकासासाठी आजपर्यंत आम्ही एकवीस बावीस कोटी रुपयाचा निधी आणण्याचं काम केलं आहे परंतु असले विध्वंसूक काम आम्ही करणार आहे परंतु चुकीला चूक म्हणायची जबाबदारीसुद्धा आमच्यासारख्या एका कार्यकर्त्याची आहे आणि ती आम्ही चुकीला चूक म्हणालो आहे कुणाला जर याच्यात राजकारण वाटत असलं हा त्यांचा दुर्दैव आहे परंतु आम्ही विकासात्मक काम करत असताना सर्व समाजाला सर्व घटकांना आणि सर्व रस्तेकरांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न पाच वर्षात केला आहे पाच वर्षात आम्ही अशी कोणतीही भूमिका घेतली नव्हती ग्रामपंचायतीला साजेल असं आणि विकासाच्या विभाग विभूक काम केलं परंतु ग्रामपंचायतीने काही चुकीचे आणि वर्षानुवर्ष सांगून एखाद्या गोष्ट डिपीड होत नसेल तर त्या पुढं अं, आंदोलनाशे पर्याय राहत नाही त्या भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी ह्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे अठरा तारखेला गुरुवारी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय ठिय आंदोलन करतोय सकाळी नऊ वाजता आम्ही आमच्या ऑफिसमधनं येऊन दहा वाजता या ठिकाणी चवडेच्या कार्यालयासमोर बसू आम्ही दिवसभर बसू काय त्यात मार्ग निघाला तर ठीक नाही तर त्याच ठिकाणी दुसरा आंदोलनाचा इशारा देऊन त्याच ठिकाणापासून दुसरं आंदोलन चालू होईल परंतु त्या आंदोलनाला त्या होणाऱ्या जबाबदारीला नुकसानीला या ठिकाणी सर्वस्वी कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाला प्रश्न निर्माण झाला त्याची सर्वस्वी जबाबदारी ग्रामसेवक सरपंच सर्व पदाधिकारी आणि बी आणि सर्व अधिकारी यांची राहील ती आमच्या आंदोलकांची राहणार नाही असा मी स्पष्ट इशारा या ठिकाणी आपल्याला देतो आणि अठरा तारखेच्या आंदोलनामध्ये ज्यांची ज्यांची घरपट्टी पैसे घेतल्यात पावती दिली नाही त्यांनी नावं माझ्याकडे आणून द्यावं कोणाला पावती मिळाली नाही त्याने माझ्याशी संपर्क साधावा आमच्या सर्व टीमशी संपर्क साधावा आणि या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सहभाग यावं व आपल्या न्यायासाठी आम्ही पाहतोय तुम्ही यामध्ये सहभाग घ्यावं अशी आपल्या सर्व नागरिकांना विनंती करतो आणि मी माझं या ठिकाणी आंदोलनाची घोषणा करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो